आचरेकर सरांचा नातू वैदिक मोरकर, त्यांना मुलगी झालेली आहे एक, आणि त्या मुलीचं नाव काय त्यांच्या वडिलांच्या तोंडातूनच ऐकूया आपण. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय असणार आहे तो खूप छान बघण्यासारखा विषय आहे. तो म्हणजे जन्माला आलेली मुलगी, तिचं आज नामकरण आहे. पण हा आजचा जो कार्यक्रम आहे तो खूप छान व्यक्तीच्या घरातला आहे. तो म्हणजे पद्मश्री द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सरांच्या कुटुंबातला, म्हणजे आचरेकर सरांची मुलगी कल्पना मोरकर यांची जी सून आहे तर तिला मुलगी झालेली आहे, म्हणजे त्यांच्या मुलाला मुलगी झालेली आहे. तर आजचा जो कार्यक्रम आहे तो तुम्हाला आज आपल्या ह्या ब्लॉगच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर चला तर मी तुम्हाला तो आजचा कार्यक्रम दाखवतोय. पहा, असा हा आहे हॉल, एकदम व्यवस्थित. Hi fi hi fi hi fi. आपण गार्डन हाय फाय केलं होतं माहिती आहे ना गार्डनला.
ते काय माहितीये, लक्षात नाही गेलं ना.
प्रत्येकाला भेटले की आपण काढतात ना.
नाही, आता मी हिला पण भेटली आत्ताच. म्हटलं मगाशी कोणीच नव्हतं, सगळं सुकसुकाट होता.
आता याचा टाइम चालू झाला सगळं.
काय काय माहिती.
मुलीला मुलीला आहे ना,
हे चालू आहे.
हो माहिती आहे ना, लग्न झाल्याला ब्लॉग टाकला, नंतर रोटी बनवता.
मी बघितलं आता आता नवीन का होता तुमचा?
आता आता सरांचा
नाही नाही नाही, आता मी कालच बघितला काय ते. अभ्यास अभ्यास काय असं काय ते.
विपश्यना केंद्र, हा विपश्यना मेडिटेशन हॉल सुद्धा सुंदर घेतलाय.
हा.
चांगलं आहे ना?
हो, बीकेसी पेक्षा हे आणि घराच्या बाजूला पण जवळ पण आहे ना.
बीकेसी बीकेसी म्हणून जरा जरा
आता आम्ही वडाळ्यावरून आलो ना, वडाळ्यावरून जवळ पडतं, डायरेक्ट टॅक्सी घेऊन.
उचलून का? ये देना.
आचरेकर सरांचा नातू वैदिक मोरकर, त्यांना मुलगी झालेली आहे एक, आणि त्या मुलीचं नाव काय त्यांच्या वडिलांच्या तोंडातूनच ऐकूया आपण.
मुलीचं नाव ठेवलेलं आहे आशना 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 वैदिक मुरकर.
आशना वैदिक मोरकर. गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री यायला उशीर झाला, त्याच्यामुळे व्हिडिओ कंप्लीट पूर्ण झाला नाही. आता तो व्हिडिओ मी कंप्लीट करतोय आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेअरसुद्धा करा. Take care, bye bye.